आता वाचत बसायची गरज नाही, नुसतं सर्च केला सगळी कारकीर्द 92 किलो वजन गटातच असताना, म्हणजे 92 किलोचा पैलवान काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण सांगता येतील. घोट्यातून पटकाला ऐक ऐक हो ती लागेल ते. सलामीलाच आक्रमक झालेला Manish Rayte. हातात घ्या सर. हा ते टोकदार आहे. योगीराज आलेत काय? बरोबर, लहान बाळ आहे. आणि मच्छी गोट्यात मारण्याचा प्रयत्न मनीषचा. एवढ्या मोठ्या ताकदीचा पैलवान मछली गोट्यासारखा डाव मारू शकतो हे उत्तम उदाहरण त्यांना दाखवलंय. आलाय का? वा योगीराज, जरा आत जावा की, आत जावा. कुठल्याही परिस्थितीत कुस्ती सुटत नाही, दोन्ही कुस्त्या निकाली होणार आहे. योगीराज कुठे आहे तू? जरा ती थोडा वेळ गदा सांभाळायला दे त्यांच्याकडे. हा, ही शिकवण द्यायची आहे. एवढ्या कोवळ्या वयात वाढदिवस कशानं साजरा करायचा जरा शिका. रोज मोबाईलवर येतंय, तोंडाला काहीतरी लावते ती, इकडलं तिकडलं ते हे काय केक, आणि कुठंतरी आडरनाथ गाडीवर उभा राहून ते केक कापतात. त्यापेक्षा पैलवानाच्या कुस्त्या भरवणं आणि त्यासाठी गदा देणं ही वाढदिवसाची संस्कृती हित शिकण्यासारखी आहे. स्वर्गीय पांडुरंग माधवराव दळवी सरांची पुण्यतिथी कशी साजरी केली जाते इथं, तर कुस्ती मैदान पांडुरंग केसरीचा किताब देऊ.
उलटा उलटा जाईल ना.
रोज आम्ही याच बाजारातली माणसं, रोज कुस्ती आहेत आयुष्यात, पण बसण्यासाठी सुद्धा चटई पाणी मारून स्वतः सगळं रान चोपून घेतलं. मला वाटतं इथं एक 10 माणसं असतील तेव्हा मी आलोय सकाळी. हा, आज सुरुवातीला पण नियोजन आणि व्यवस्था बघितली, चारी बाजूला फिरून आलो, सगळं काही बघण्यासारखं आहे. सर होते की कुर्डूचे सर, हा, त्यांनी मला एक किस्सा सांगितला. राजीव गांधीची सभा होती सोलापूरला, शाळेत असताना दप्तर घेऊन म्हणले आम्ही सोलापूरला रेल्वेने. काय शिवाजी, हो वा, संजय गुळवे सर, महाराष्ट्र मामा, हा हो, अण्णा डाणे वस्तादांचे सहकारी ते कुर्डूचे आहेत आणि महाराज केसरी संजय पाटील आटकेकरांसोबत ते लढलेले आहेत विद्यापीठाच्या माध्यमातून. हो, आणि परवाच्या दिवशी 21 तारखेला भूमचे माजी नगराध्यक्ष संजय नाना गाडवे यांचा वाढदिवसाचं मोठं मैदान आहे, विराट कुस्ती मैदान होणार आहे भूमला. 21 तारखेला 21 लाखाची लूट होणार आहे. एवढ्या मोठ्या कुस्त्या घेतल्या आहेत. एक नंबरला सिकंदर शेख आहे, अनेक कुस्त्या आहेत. मराठवाड्यातलं मोठं मैदान होणार आहे. कुस्ती करा आता. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम संपलंय. भात्यातले बाण काढा, काही झालं तरी कुस्ती सुटत नाही. त्या गदेचा मालक गदा घेऊन समोर बसलाय, तो तशी गदा देणार नाही कुणाला, आणि मांडीवर बसलाय चुलत्याच्या. आतापासूनच हे संस्कार द्यायला चालू केले.
पुन्हा एकदा घोट्यातून पट काढतोय Manish Rayte. हो हो हो, हे बाबा बे, हो हो हो, बा लय गरीबा घरची पोर आहे ती. आधी 2-3 वर्ष त्याची इंजुरीत गेल्या, कुस्ती सुटलीच असती त्याची, पण पुन्हा दैव बलवत्तर म्हणून पुन्हा कुस्ती क्षेत्रात आलाय तो मनोज माने. बार्शी तालुक्यातल्या आगळगावचा पोरगा आहे.
लय अवघड आहे, तुम्ही तर पुढे बसलाय.
दादा शेळके आखाड्यात या. बोला, कुस्ती बराबरी सोडवली आहे. हा चला, दादा शेळके आलेला आहे. विनोद कुमार हरियाणा अंदर आइए. विनोद कुमार, विनोद.